हरि ॐ नमः शिवाय नमः। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनाय मृत्युर्मोक्षीयमामृतातम्। कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू बहुदुःख हारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. रविंदु दानवल पूर्ण भाळी, सोतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांड धीशा मदनंतकारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपाळ माळा प्रीत गौतमीचे. पंचानना विश्व निमांतकारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी. उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुराचा. दयानिधी देव तो गज चर्मधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत. गंगा शिरी दोष महाविदारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठसी निळाची साजे. दारिद्र्य दुःखे समरणे निवारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. शमशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चुडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरिअंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज सांभवाचा. राजा महेश बहुबाहुधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तो तापहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न. तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. इच्छाहाराचे जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मांड गोळ. उमापती भैरव तो विघ्नहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. तुझवीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक तो ब्रह्म मंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हाराच्या, पादारविंदे वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हाराची स्तुती बोलवेना, कैवल्य दाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी तो व्यापक जो नियंता, तो प्राणालिंगा जवळी म्हणता. अंकी उमाते गिरिरूपधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शतकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर समरल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. विराम काळी विकळ शरीर, उदास चित्ते न धरी धीर. चिंतामणी चिंतने चित्तहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाचे, दुःखावसाने टळती जगाचे. देहावसाने धरणी थरारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. तुझवीन शंभो मज कोण तारी.
अनुहात शब्द गगनी न माये, त्याचे निनादे भवशून्य होये. कथा निज अंगे करुणा कुमारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळे असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाभी जयाची, शोभा जडित वरी किंकिनीचे. श्रीदेव दत्त दुरितांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली समाधी, विठला प्रपंची तुटली उपाधी. शुद्ध सोरे गर्जती वेदचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग, पाही निज अंगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मंदार बिलवे बकुळे सुहासी, माला पवित्र वाहा शंकरासी. काशीपुरी भैरव तो विश्वतारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विलासे. नेई सुपंते बहुपैल तीरी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा, मना जपे रे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी, चैतन्य रूपी शिवसौख्य नामी. सिनलो दयाळा बहुसाल भारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. तुझवीन शंभो मज कोण तारी. तुझवीन शंभो मज कोण तारी.
शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थासी जाऊ नको. योगाभ्यास नको, व्रत्य वैकल्य नको, तीव्र तपेती करू नको. काळाचे भय मानसी धरू नको रे, दुष्टांची तू शंकू नको रे. जयाच्या समरणे पतित तरती, तो शंभू तू सोडू नको रे. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. ॐ.